भारत जयंतीच्या निमित्तानं आपल्या मंगळवेढा तालुक्यामध्ये पहिल्यांदा बैलगाडा शर्यत रेड्यात म्हशी पळवण्याचा कार्यक्रम सकाळी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत पार पडला. नंदेश्वरच्या आपल्या सहकार्याने त्या ठिकाणी घोडा आणि घोड्याचा नाच आपल्या समोर त्या ठिकाणी दाखवला. आणि आजच्या या बैलगाडा शर्यतीच्या उद्घाटनाप्रसंगी नानांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे सर्व उपस्थित वडीलधारी ही बैलगाडा शर्यत पार पडण्यासाठी अहोरात्र कष्ट घेणारे आमचे गुलाबराव थोरबोले, त्यांचे सर्व सहकारी, आदरणीय ज्येष्ठ मार्गदर्शक भिवानाना दोनतोडे, ह्या स्पर्धा पार पडाव्या म्हणून ज्यांनी स्वतः त्या ठिकाणी जमीन आम्हाला या ठिकाणी देऊन सहकार्य केलं ते सन्माननीय सुपनर बंधू, लाड बंधू, उपस्थित या स्पर्धेसाठी आलेले सर्व वडीलधारी शेतकरी बंधू, सर्व बैलगाडी चालक मालक, त्यांचे सर्व त्या ठिकाणी बैलगाडीचे ड्रायव्हर आणि उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, मंगळवेढामध्ये आपलं खिलार आणि आपल्या शेतकऱ्या काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या दोन पावलं पुढे राहून देव त्या ठिकाणी सहकार्य करतो. त्या बैलाची खिलार जात वाचली पाहिजे, जगली पाहिजे, भविष्यात या जातीचं संवर्धन झालं पाहिजे. या हेतून आदरणीय नानाच्या जयंतीच्या निमित्तानं ही भव्य आणि दिव्य अशी पहिली मंगळवेढ्याची त्या ठिकाणी स्पर्धा आपण आयोजित केली. आणि या स्पर्धेच्या निमित्तानं या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व त्या ठिकाणी बैलगाडा मालक चालक असतील यांचं मनापासून अंतःकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो. या आपल्या शेतकऱ्याशी इमानीतपणे सहकार्य करणाऱ्या या बैलजोड्यांचा पायामधून जो निघणारा धुरळा, मग शेतकऱ्याच्या काळे काळ्या मातीतला धुरळा असेल किंवा राजकारणात समाजकारणात ज्या त्या ठिकाणी भविष्यात काम करताना उद्याच्या विधानसभेला सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला वाईटाचा नाश करून धुरळा पाडायचा आहे. त्यासाठी तुमच्या सर्वांच्या इथल्या वडीलधाऱ्यांची, तरुण सहकाऱ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. आणि म्हणून तो आशीर्वाद, तुमचं त्या ठिकाणचं सहकार्य नक्कीच तुमचा एक युवा सहकारी शेतकऱ्याच्या कुटुंबातला पोरगा म्हणून भविष्य काळात तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा करा. आणि म्हणून पुन्हा तुम्हाला सर्वांना मी अधिक वेळ घेत नाही, सर्वांचं मनापासून अंतःकरणापासून या ठिकाणी मी या शर्यतीमध्ये स्वागत करतो. आणि संयोजकाच्या वतीनं मी बैलगाडा चालक असेल, सर्व त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील यांना आवाहन आणि विनंती करायची आहे की हे आमचे या ठिकाणी पहिलं वर्ष आहे. मला इथं आलेल्या बाहेर गावून आलेले असेल किंवा आमच्या तालुक्यातील बैलगाडी चालक, आमच्यासाठी तुम्ही सर्वजण समान आहात आणि म्हणून निष्पक्षपाती कुठलीही त्या ठिकाणी पाठीमागे पुढे न होता ही स्पर्धा पार पाडायची आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी सहकार्य करावं एवढीच कळकळीची या निमित्तानं विनंती करतो आणि उपस्थित सर्वांचा अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो आणि स्पर्धेला आपल्या सर्वांच्या सूचनेनुसार सुरुवात करतो. धन्यवाद.